नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट पाहूयात आपण या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. छगन भुजबळ यांनी अखेर आपला राजीनामा दिला. त्यांनी हा राजीनामा आज नव्हे दिला तर 16 नोव्हेंबरलाच राजीनामा दिला असं त्यांनी सांगितलं आहे. मी 16 नोव्हेंबरला रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता असा गौप्यस्फोट करून भुजबळ यांनी खळबळ उडवून दिली आहे. तर नगरमध्ये ओबीसी मेळाव्यात आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी भुजबळांनी मंत्र्यांना थेट सवाल केला. मला म्हणतात भुजबळ राजीनामा द्या, म्हणतात एक आमदार बडखबाला राजीनामा द्या, म्हणतात एक आमदार भुजबळांना लाथ मारून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा असं देखील काही आमदार म्हणतात. तर 17 तारखेला पहिल्या ओबीसी सभा होती, त्याआधीच राजीनामा दिला असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.